Hello, welcome to my new vlog. तर मी आज ना आप्पे बनवले होते मिश्र डाळीचे आणि खूप छान झाले होते, एकदम टेस्टी आणि हेल्दी पण असतात. तर आमच्या घरच्यांना सगळ्यांना आवडले आणि तसेच सर्वज्ञाला पण खूप आवडले. त्याच्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मग मी त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे इथे मी 3 वाटी तांदूळ घेतलेले आहेत जाडे आणि 4 प्रकारच्या मिश्र डाळी घेतलेल्या आहेत, जसं की मसुरीची डाळ, मुगाची डाळ, चना डाळ आणि उडीद डाळ. हे सर्व डाळी छान याच्यामध्ये तांदूळामध्ये मिक्स करून घेतले आणि नंतर मग पाणी टाकून 2 ते 3 वेळा व्यवस्थित वॉश करून घेतले. आणि नंतर मी साधारणतः 10 वाजता भिजत घातले होते तांदूळ आणि छान व्यवस्थित भिजले पण होते. कसं एक 5-6 तास वेळ दिला ना भिजायला की व्यवस्थित भिजतात, त्याच्यासाठी भरपूर पाणी टाकायचं आणि मस्त ते भिजले होते छान, पाहू शकता तुम्ही असे एकदम लुसलुशीत झाले होते दाणे वगैरे सगळे डाळीचे. आणि नंतर मग थोडं थोडं करून मिक्सरमध्ये काढून घेतलं मी तेच पाणी टाकून. तेच पाणी टाकलं ना छान फर्मेट होते पीठ पण. आणि व्यवस्थित जास्त पाणी टाकायचं नाही, ते 2 ते 3 चमचे टाकायचे एका ह्याच्या वेळेस. आणि नंतर हे पाहू शकता तुम्ही अशा कन्सिस्टन्सीमध्ये व्यवस्थित मी काढून घेतलं सगळं पीठ. आणि नंतर मग त्याला 5 ते 7-8 तास, 5 ते 6 तास भिजत ठेवायचं ते पीठ आणि व्यवस्थित सकाळपर्यंत फर्मेट होईल जेणेकरून. आणि ते सकाळ झालेली आहे तर पीठ पण खूप छान फर्मेट झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही एकदम असं फुलफुलीत झालेलं आहे. आणि हे असं पीठ झालं ना की आपलं पण खूप छान होतात. आणि नंतर मग त्या पिठाला व्यवस्थित मी मीठ वगैरे टाकून सगळं मिक्स करून घेतलं. आता मी इथे चटणीची तयारी करते. पिठाला बाजूला ठेवून मी शेंगदाणे भाजते आहे इथं चटणीसाठी आणि तेल टाकून शेंगदाणे भाजायचे, त्याच्यामुळे एक छान टेस्ट येते. नंतर मी मिरच्या घेतल्या होत्या हिरव्या 4 ते 5 आणि त्याला पण तेल टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि हे सगळं थंड होण्यासाठी थोडा वेळ ठेवून द्यायचं बाजूला. गरम गरम काढलं तर व्यवस्थित होत नाही आणि एकदम मिक्सर पण खराब होईल ना आपलं. आणि नंतर मग इथे कांदा, मिरच्या हे सगळं मी कट करत आहेत आप्यासाठी. हे सगळं कट केलं व्यवस्थित आणि बाजूला ठेवून दिलं. नंतर मग आता हे थंड झाले आहेत शेंगदाणे, मिरच्या वगैरे, थोडीशी कोथिंबीर टाकली त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित बारीक काढून घेतलं. थोडंसं पाणी टाकायचं मध्ये लागेल तसं काढते वेळेस.
हे असं पाहू शकता मी असं एवढं बारीक काढलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण मिक्स करायचं. नंतर आता घट्ट आहे खूप, जसं आपल्याला आवडेल तसं. मग इथे मी फोडणीसाठी तेल टाकून ठेवलं आहे एका पातेल्यामध्ये. मोहरी टाकल्या, जिरे टाकले, व्यवस्थित मोहरी जिरे तडतडू द्यायचे, जेणेकरून फोडणीमध्ये छान त्याची स्मेल वगैरे उतरेल. आणि एकदम फोडणी कडकडीत बसली ना पदार्थ पण खूप चविष्ट होतो. केव्हा आपण व्यवस्थित फोडणी बसायला पाहिजे, नाही तर कच्ची फोडणी राहिली ना की पदार्थामध्ये तेवढी टेस्ट उतरत नाहीत आपण टाकलेल्या मसाल्यांची वगैरे. ते इथे कडले आहेत व्यवस्थित मोहरी जिरे. आता ही चटणी पण टाकून देते मी मध्ये. आता ही खूप घट्ट आहे, त्याच्यामध्ये ना थोडंसं मिक्सरमध्ये जे काही आपलं आहे ते त्याच्यामध्ये व्यवस्थित पाणी टाकायचं आणि मिक्स करून आता याच्यामध्ये टाकले आहे मी चटणी. थोडंसं पाणी पण टाकलं आहे. ही असे आमच्या इथं असे व्यवस्थित कन्सिस्टन्सी आवडते म्हणून अशी ठेवली मी, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही. म्हणून मी आप्यासाठी पीठ काढून घेतलं आहे छोट्या बाउलमध्ये. मग त्याच्यामध्ये थोडे कांदे टाकते आणि कोथिंबीर पण टाकते. मिरच्या पण टाकतात, पण सर्वज्ञला जसं लहान मुलांना मिरच्या खूप तिखट लागतात ना, त्याला टिफिनसाठी पण द्यायचे होते मला आप्पे, मी सकाळी सकाळी बनवत आहे, त्याच्यामुळे मी इथे मिरच्या स्किप केलेल्या आहेत. मोठ्या माणसांसाठी आपल्यासाठी मिरच्या टाकू शकतो आणि टोमॅटो आवडत असेल तर ते पण टाकू शकतो आपण याच्यामध्ये. जसं की कोणी ह्याला एकदम मोहरी जिऱ्याची फोडणी देऊन पण याच्यामध्ये टाकून ते पण करतात, पण मी असंच बनवते, छान लागते. व्यवस्थित मिक्स करून घेतले सगळे कांदे, कोथिंबीर वगैरे, मीठ वगैरे टाकून. नंतर मग आप्याचं पात्र ठेवले मी, याच्यावर व्यवस्थित तेल टाकून ठेवलं. तेल नाही टाकलं तर थोडंसं चिटकतील, त्याच्यामुळे व्यवस्थित तेल टाकून स्प्रेड करायचं सगळीकडे. आणि एक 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 मी टाकत आहे आता आप्पे. थोडा वेळ ठेवून द्यायचं त्याला एकदम झाकण ठेवून, थोडंसं मीडियम फ्लेवर ठेवायचा गॅस. नंतर त्याला पलटून घ्यायचं. हे असे एकदम क्रिस्पी होतात, त्याच्यामुळे थोडंसं तेल वगैरे वरून टाकलं ना की खूप छान होतात. अशा ब्राऊन कलरमध्ये झाल्या की अजून टेस्टी लागतात. सगळे एक एक करून पलटून घेते. वरून थोडं तेल सोडत आहे मी. हे आपले पाहू शकता तुम्ही, आपले एकदम छान पण झाले होते आणि दिसायला पण एकदम टेस्टी दिसत आहेत. तर नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी. Thank you.